नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली वांगी. त्यासाठी मी इथे छानपैकी 7 ते 8 गावठी वांगी घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून मध्ये अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत आणि थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवली आहेत. त्यानंतर आपल्याला इथे सुकं खोबरं आणि लसूण यांचं वाटण लागणार आहे. मी ते सुकं खोबरं भाजून त्यामध्ये लसूण घालून ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट देखील आपण शेंगदाणे भाजून त्याची टरफलं काढून मिक्सरमधून भरडी करून घेतलेली आहे. कांदा, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, तेल. इथे मी चिंच भिजत घातलेली आहे. मसाल्यांमध्ये आपण इथे घेतलेले आहे लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धने पावडर. चला तर मग आता कृतीकडे वळू. इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण सुकं खोबरं आणि लसणीचं वाटण, शेंगदाण्याचा कूट, कांदा, सर्व मसाले आणि ही चिंच जी आपण भिजत घातलेली आहे त्याचं फक्त आपण पाणी जे आहे ते ह्यात घेणार आहोत. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि आता आपण हे तेल जे घेतलेलं आहे ते सर्व मिश्रण एकत्र करण्यासाठी आपण इथे तेल घालून घेणार आहोत आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते आपण एकत्र करून घेऊया. आता आपण एक एक करून सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेऊया. मसाला भरून वांगी व्यवस्थित बंद करूया. आता आपण एक एक करून सर्व वांग्यांमध्ये असाच मसाला भरून घेणार आहोत. इथे आपण सगळी वांगी भरून घेतलेली आहेत आणि उरलेला जो मसाला आहे तो आपण आता फोडणीच्या वेळी वापरणार आहोत. चला तर मग आता आपण वांगी छान फ्राय करायला टाकू. आपण गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण त्यात ही वांगी सोडून घेऊया.
आणि आता आपण हा जो मसाला उरलेला आहे तो देखील ह्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं पाणी घालून वांगी छान शिजायला देऊया. आता आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनिटे वांग आता शिजायला ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून एकदा बघूया. 5 मिनिटापूर्वी मी एकदा वांगी परतून घेतली होती. आपली वांगी तयार झालेली आहेत. कलर पण किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकता. आपली भरली वांगी तयार आहेत. आता आपण ह्यावर घालून घेऊया छान अशी कोथिंबीर.